मंडळी, नुकत्याच आटोपलेल्या लोकसभा निवडणुकांचे निकाल भाजपाच्या दृष्टीनं कमालीचे धक्कादायक लागले आहेत. एकीकडं भाजपाला लोकसभेमध्ये बहुमतानं हुलकावणी दिल्यानं नरेंद्र मोदी यांना मित्रपक्षांच्या साथीनं सरकार स्थापन करावं लागलंय, तर दुसरीकडे महाराष्ट्रात तर भाजपाची अधिकच दारुण अवस्था झाली आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं लक्ष्य समोर ठेवणाऱ्या भाजपाला दोन आकडी जागाही जिंकता आल्या नाहीत. मागच्या वेळेस तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपाला यावेळी केवळ नऊ जागांवर समाधान मानावं लागलंय. एवढंच नाही तर भाजपाचे अनेक वर्षांपासूनचे बालेकिल्ले असलेल्या अनेक मतदारसंघात भाजपाच्या दिग्गज उमेदवारांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला आहे. या पराभवानंतर महाराष्ट्र भाजपा पूर्णपणे हादरून गेला असून लोकसभा निवडणुकीतील पराभवांची कारणं पक्षाकडून शोधली जात आहेत. त्यात आता विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली असताना लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा फटका विधानसभेतही बसू शकतो अशी चिंता भाजपाला लागलेली आहे. तसेच ही चिंता बऱ्यापैकी रास्तही आहे. या पार्श्वभूमीवर सध्याचे महाराष्ट्र भाजपामधील क्रमांक एकचे नेते devendra fadnavis यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत पदाचा राजीनामा देण्याची आणि पक्ष संघटनेत काम करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र केंद्रीय नेतृत्वानं तसं करण्यास मनाई केल्यानं सध्या तरी फडणवीस यांनी एक पाऊल मागं घेतलाय. मात्र या लोकसभा निवडणुकीत devendra fadnavis यांनी केलेल्या काही चुकाच भाजपाला नडल्याचं बोललं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक लढताना फडणवीस यांच्याकडून नेमक्या कुठल्या चुका झाल्या याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. प्रभावी नेतृत्व मागच्या दहा वर्षात पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते लोकसभेपर्यंतच्या निवडणुकांमध्ये यश मिळवून देण्यात निभावलेली प्रभावी भूमिका, दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक जिंकल्यानंतरही मित्रपक्षाच्या दगाबाजीमुळे सत्ता गमवावी लागल्यानंतरही पक्षामध्ये कायम ठेवलेली आक्रमकता, मग शिवसेना आणि राष्ट्रवादीला खिंडार पाडून काढलेला वचपा, यामुळे devendra fadnavis यांच्या नेतृत्वामागे एक वलय निर्माण झालं होतं. मात्र राज्य भाजपाचं नेतृत्व हाती घेतल्यापासून आणि यंदाच्या लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून घेतलेले काही निर्णय चुकीचे ठरवून त्याचा भाजपाला मोठा फटका बसल्याचं समोर आलंय. आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे इलेक्टिव्ह मेरिटचा. मंडळी, यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाकडून तिकीट वाटप करताना इलेक्टिव्ह मेरिट फारसं पाहिलं गेलं नाही असं निकालानंतर दिसत आहे. काही मतदारसंघांमध्ये भाजपाच्या उमेदवारांची निवड चुकीची ठरली, त्याचा मोठा फटका पक्षाला बसला. अगदी उदाहरणच द्यायचं झाल्यास माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांच्याकडून विरोध होत होता. तरीही रणजितसिंह यांना उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात जात उमेदवारी मिळवली आणि येथे दणदणीत विजयाची नोंद केली. माढ्याप्रमाणेच मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात उज्ज्वल निकम यांना ऐनवेळी संधी देण्यात आली.
तिथे अटीतटीची लढत झाली, मात्र ते पराभूत झाले. लातूर, सोलापूर मतदारसंघातही उमेदवारी जाहीर करताना स्थानिक समीकरणं विचारात घेतली गेली नाहीत. परिणामी येथे पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. एवढंच नाही तर नवनीत राणा यांना पक्षात घेऊन उमेदवारी देण्यासही अमरावतीमधील भाजपाच्या काही कार्यकर्त्यांचा विरोध होता, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे गटबाजी आणि पक्षांतर्गत विरोध. म्हणजे या लोकसभा निवडणुकीत भाजपाला यश मिळवून देण्यासाठी devendra fadnavis यांनी खूप मेहनत घेतली. शेकड्यांनी सभा घेतल्या, मात्र भाजपा आणि महायुतीमधील गटबाजीवर तोडगा काढण्यात मात्र त्यांना अपयश आलं. त्याचा फटका भाजपाच्या उमेदवारांना अनेक ठिकाणी बसला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील आणि किसन कथोरे यांचं देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मनोमिलन झाल्यानंतरही कथोरे यांनी विरोधात काम केल्याच्या बातम्या मतदानानंतर समोर आल्या. तर अमरावतीमध्ये काही काळापूर्वी महायुतीत असलेल्या बच्चू कडू यांनी भाजपा उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात भूमिका घेतली, तिथेही पक्षाचा पराभव झाला. असेच प्रकार आणखी काही ठिकाणी घडले, मात्र ही गटबाजी रोखण्यात फडणवीस यांना अपयश आलं. त्याबरोबरच या निवडणुकीत फडणवीस यांचे पक्षांतर्गत विरोधकही सक्रिय झालेले दिसले. स्वपक्षीय उमेदवारांचं नुकसान होईल असा पवित्रा घेतल्यानेही काही ठिकाणी भाजपाला त्याचा फटका बसला. मात्र एकीकडे विरोधी पक्षातील महाविकास आघाडीतील घटक पक्ष ज्याप्रमाणे एक दिलानं काम करत होते तसं ऐक्य भाजपा आणि महायुतीमध्ये घडवण्यात फडणवीस यांना यश आलं नाही. त्यानंतर फडणवीस यांची पुढची चूक होती ती म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणाचं समर्थन करण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न. म्हणजे मागच्या दोन वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उलथापालथी घडल्या. त्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळे तर राज्याचं राजकारण ढवळून निघालं होतं. मात्र या फोडाफोडीच्या घटनांचं देवेंद्र फडणवीस वारंवार समर्थन करताना दिसले. त्यामुळे या फोडाफोडीमागे देवेंद्र फडणवीस असल्याचं चित्र निर्माण झालं आणि त्याचा फटका devendra fadnavis यांच्या प्रतिमेला बसला. या फोडाफोडीच्या प्रकारांमुळे एकीकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबाबत कमालीची सहानुभूती निर्माण झाली. तसेच त्यांनीच दोन हजार एकोणीस मध्ये या फोडाफोडीची बीजं भाजपाच्या हातून सत्ता हिसकावून रोवली होती, हे मतदार विसरले. मात्र देवेंद्र फडणवीस या फोडाफोडीचं रसभरीत वर्णन करून स्वतःची पाठ थोपटून घेत असल्यानं मतदारांच्या नजरेत ते व्हिलन ठरले. तसेच शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर केलेली बोचरी टीकाही मतदारांना तितकीशी रुचली नाही. याचा फटका त्यांना या निवडणुकीत प्रचंड प्रमाणावर बसला. यानंतर फडणवीसांची पुढची चूक होती ती म्हणजे त्यांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर भूमिका घेण्यात आलेलं अपयश. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला होता. मात्र त्यांनी दिलेलं आरक्षण पुढे टिकलं नाही. दरम्यान गतवर्षी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी उपोषण करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर पोलिसांनी बेछूट लाठीमार केला होता.
त्याचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटले होते. तसेच जरांगे पाटील यांनी हा लाठीमार devendra fadnavis यांच्या आदेशावरून करण्यात आल्याचा आरोप सातत्यानं केला गेला. त्यामुळे devendra fadnavis यांच्याबाबत मराठा समाजामध्ये एक प्रकारच्या संतापाची भावना निर्माण झाली होती. मात्र मराठा समाजामध्ये निर्माण झालेली ही भावना दूर करण्यात devendra fadnavis अपयशी ठरले. तसेच मराठा आरक्षणाचं आंदोलन चिघळत असताना त्यावर सर्वमान्य अशी भूमिका घेणंही त्यांना जमलं नाही. त्याची परिणिती मराठा आरक्षण आंदोलन तीव्र असलेल्या मराठवाड्यात दिसली आणि तिथे भाजपा आणि महायुतीचा दारुण पराभव झाला. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे फडणवीस यांना गृहमंत्री म्हणून आलेलं अपयश. मंडळी, मागच्या काही वर्षात राज्यात मोठ्या दंगली, बॉम्बस्फोट असे प्रकार घडलेले नाहीत. मात्र गुन्हेगारीच्या घडत असलेल्या अनेक छोट्या मोठ्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यात राज्यातील सुरक्षा यंत्रणा कमालीची अपयशी ठरताना दिसत आहे. तसेच विरोधकांकडून याचं खापर हे गृहमंत्री या नात्यानं devendra fadnavis यांच्यावर फुटत आहे. नागपूर आणि पुण्यामधील गुन्हेगारी टोळ्यांकडून सर्वसामान्यांमध्ये दहशत निर्माण व्हावी यासाठी करण्यात येणारी कृत्य, भर दिवसा होणाऱ्या हत्या, बलात्काराच्या घटना यामुळे गृहमंत्री devendra fadnavis हे राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यात अपयशी ठरल्याचं दिसून आलं. त्याचाही फटका या निवडणुकीत कुठेतरी भाजपाला बसताना दिसला. पुढची चूक आहे ती म्हणजे फडणवीसांना विरोधकांचे आरोप खोडून काढण्यात आलेलं अपयश. म्हणजे devendra fadnavis हे राज्यातील भाजपाचे सध्याचे सर्वोच्च नेते आणि मुख्यमंत्री नसले तरी राज्य सरकारमधील प्रमुख नेते असल्यानं भाजपा आणि सरकारकडून होणाऱ्या प्रत्येक चुकीचं खापर हे devendra fadnavis यांच्यावर सातत्यानं फोडलं जात असल्याचं चित्र दिसतं. अगदी राज्यातील कायदा सुव्यवस्था, मराठा आरक्षण, राज्यातील राजकारणात झालेली फोडाफोडी, सरकारचे निर्णय याबाबत काही घडलं तरी थेट फडणवीस यांना लक्ष्य केलं जातं. मात्र मागच्या काही काळात आपल्यावर होत असलेल्या आरोपांना सक्षमपणे उत्तर देऊन ते खोडून काढणं फडणवीस यांना शक्य झालं नाही. याचा फटकाही त्यांच्या प्रतिमेला आणि लोकसभा निवडणुकीत भाजपाला बसला. एकूणच या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपाला आलेल्या अपयशाची मोठी जबाबदारी अर्थातच devendra fadnavis यांच्यावर येते असं बोललं जात आहे. आता या अपयशातून मार्ग काढून ते पुन्हा विधानसभा निवडणुकीत यशस्वी होतील का, की पुन्हा एकदा त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीतही भाजपा आणि महायुतीला अपयशाचा सामना करावा लागेल? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.